शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, कुठं वरी शोध लावू सख्या श्रीहरीचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुठं वरी शोध लावू सख्या श्रीहरीचा, कुठं वरी शोध लावू सख्या श्रीहरीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. कुठं वरी शोध लावू सख्या श्रीहरीचा, कुठं वरी शोध लावू सख्या श्रीहरीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. गोकुळात नाही बाई गोपाळात नाही, गोकुळात नाही बाई गोपाळात नाही. काना कोपरा धुंडीला वृंदावनीचा, काना कोपरा धुंडीला वृंदावनीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. गोकुळाची झाडी दाट मथुरेचा अवघड घाट, गोकुळाची झाडी दाट मथुरेचा अवघड घाट. डोईवर माझ्या माठ दह्याचा, डोईवर माझ्या माठ दह्याचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा.
एका जनार्दनी मुखी विठोबाचे नाम, एका जनार्दनी मुखी विठोबाचे नाम, हाची माझा नेम धर्म मोक्ष पदाचा, हाची माझा नेम धर्म मोक्ष पदाचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा. कुठवरी शोध लावू सख्या श्रीहरीचा, कुठवरी शोध लावू सख्या श्रीहरीचा. ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, ऐकू कसा येईना बाई नाद बासरीचा, नाद बासरीचा, नाद बासरीचा. धन्यवाद.